आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ,
Snow Music Studio.
सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल आला.
Snow Music.
नमस्कार, Active Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते मनोहर जोशी यांचं नुकतंच निधन झालंय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. मुख्यमंत्री असताना नगर शहरास दोन वेळेस त्यांनी भेट दिली होती. त्यामुळे आज सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. चितळे रोड येथे झालेल्या कार्यक्रमात अनेकांनी त्यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि श्रद्धांजली अर्पण केली.
देखील त्या ठिकाणी होता. ही खूप महत्वाची गोष्ट आहे.
यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा, महापौर भगवान फुलसौंदर, युवा सेना सहसचिव विक्रम राठोड, नगरसेवक योगीराज गाडे, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, अशोक दहिफळे, प्राध्यापक जवाहर मुत्ता, माजी महापौर अभिषेक कळमकर, सचिन पारखी, अंबादास पंधाडे, श्याम नळकांडे, किरण काळे, राजेंद्र दळवी, प्रिया जानवे, आशा निंबाळकर, सौ गोयल, कालिंदी केसकर, संजय शेंडगे, प्राध्यापक भानुदास बेरड, सुरेश क्षीरसागर,
त्याचा खूप संबंध जोशी सरांशी जोडलेला आहे. जोशी सर कसे नगर मूळचं माझ्या जन्म झाले, त्यामुळे ते बीडचं, जन्म रायगडचा, कर्मभूमी मुंबईची आणि अत्यंत सामान्य घरातून आलेला माणूस, म्हणजे कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे शिवसेनेची स्थापना ही एकोणीसशे सहासष्टची आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला शिवसेना स्थापन केली.
राजकारण हे मनोज जोशींच्या माध्यमातून या महाराष्ट्र राष्ट्रामध्ये घडत होतं.
संजय झिंजे आदींसह सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
आज आपण त्यांचं फारच विचित्र राजकारण चाललेलं आहे.
वसंत लोढा, भगवान फुलसौंदर यांच्यासह यावेळी अनेकांनी आपल्या आठवणी सांगून मनोहर जोशी यांना श्रद्धांजली वाहिली.
त्याबद्दल मध्यंतरी मनोहर जोशींनी जी मुलाखत त्यांची आली होती तर त्यात त्यांनी या महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाबद्दल फार त्यांनी चिंता व्यक्त केली होती.
प्रतिनिधी महेश कांबळेंसह Active Marathi News, अहमदनगर.
जे काही चाललंय ते बरोबर नाही चाललंय, परंतु आता शेवटी रा त्याला राजकारणच म्हणतात. असं एक निष्ठावंत असलेले मनोहर जोशी यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, त्याचबरोबर पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
सांगितलं भिक्षुकी ते मुख्यमंत्री, मुख्यमंत्री ते लोकसभेचे अध्यक्ष, एवढं मोठं पद मिळवणं ही काय साधी सोपी गोष्ट नाही. आजकाल साधा आमदार व्हायचं असलं तर एखादा कारखाना लागतो झिंजे साहेब, खासदार व्हायचं असेल तर चार पाच शैक्षणिक संस्था लागतात, आणि मुख्यमंत्री व्हायचं असेल तर काय काय लागत असेल हे मला माहित नाही बेरड सर तुमच्या सांगण्यावर, कारण आजकाल सगळी पदं ही लिलावात गेली जातात. परंतु भैयासारखा एक म्हणजे पावभाजीवाला माणूस पंचवीस वर्ष आमदार होणं, समजा आमच्यासारखे शिवसैनिक, शिवसेने सैनिक म्हणजे एक कारखानाच आहे.
एक शिवसैनिक घडवण्याचा कारखानाच होता हे. बाळासाहेब ठाकरे, मनोहर जोशी, अनिल भैया हे सगळे लोक म्हणजे एक मोठा कारखाना होता शिवसैनिक घडवण्याचा. अनेकांना पदं त्यांनी दिली, छोटे छोटे. मला सांगा ना, आज नगरसेवक व्हायला सुद्धा वडील कुणीतरी असायला पाहिजे लागतं किंवा घरातले आजूबाजूचे लोक लागतात. भाजपमध्ये पण होता चाळीस वर्ष युती होती ना त्यावेळेस, हो, आणि भाजपलाही घडवलं असं वसंत शेठ म्हणतात. म्हणजे खरंच म्हणजे त्यांच्या हजारो पिढ्या आपण त्यांचं स्मरण केलं तरी आपण कमी पडू, म्हणजे आपले सगळं सर्वस्व त्यांना दिलं तरी कमी पडू, असे नेते होणे नाही. आणि विशेष म्हणजे मोठ्या पदावर जाऊन सुद्धा जमिनीवर राहणं हे अत्यंत महत्वाचं. नम्रता राहणं, नम्रपणे राहणं. नाहीतर आजकाल तर मी सांगायची पुढच्या गोष्ट आपण कंपॅरिझन करत नाही, परंतु मुख्यमंत्री असताना सुद्धा छोट्या छोट्या लोकांना बोलवणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं, त्याच्यामुळेच ही शिवसेना आज महाराष्ट्रात वाढली. अनेक वेळा साहेबांनी सांगितलं की आतापर्यंत शिवसेना दहा वेळेस फुटली, परंतु दहा वेळेस फुटून सुद्धा परत नवीन पालवी फुटल्या, चैत्राच्या पालवी फुटल्यासारखी नवीन परत शिवसैनिक तयार होतात, परत एक कारखान्यातून नवीन प्रॉडक्ट तयार होतो. अशा पद्धतीने या शिवसेनेचं होणं आहे. आणि मी काही जास्त बोलत नाही. आपण ह्या सभेसाठी सर्वजण फक्त एक छोटंसं निमंत्रण मिळालं, सर्वजण उपस्थित राहिला. मी खरं आभारासाठी तुम्हाला हे करतोय. आणि सरांना खूप खूप म्हणजे माझ्या परिवारातर्फे भावपूर्ण आदरांजली.
माजी मुख्यमंत्री, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री माननीय मनोहरजी जोशी यांचं दुःखद निधनानिमित्तानं आपण आज या ठिकाणी सर्वपक्षीय सभेचं आयोजन केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं पहिल्यांदाच एकोणीसशे पंच्याण्णव साली सरकार आलं. आदरणीय हिंदू हृदय सम्राट यांनी त्यावेळेस पहिला मुख्यमंत्री विरोधी पक्षाचा आणि तो पण भाजप सेनेचा म्हणून माननीय मनोहरजी पंत जोशी यांचं नाव पुढे आलं आणि त्यांनी जवळपास चार वर्ष हे मुख्यमंत्रीपद त्यांनी त्या माध्यमातून महाराष्ट्रात वर्षानुवर्ष असे काही प्रकल्प होते की ते प्रकल्प पूर्ण होत नव्हते. आपल्याला मुंबईला जायचं तर दोन दोन दिवस काही काही वेळेस लागत होते आणि त्या काळामध्ये मनोहरजी पंत यांनी जो मुंबई एक्सप्रेस हायवे हा महाराष्ट्रातला पहिला मोठा प्रकल्प आणि तो प्रकल्प ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरू झाला आणि ते मुख्यमंत्री असतानाच तो प्रकल्प पूर्ण होऊन या महाराष्ट्रातल्या लोकांना असा काही वेगळा प्रकल्प त्यांनी दाखवला की जेणेकरून त्याच्यामुळं महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये या प्रकल्पामुळं अशा मोठ्या प्रमाणात प्रकल्प त्या काळात सुरू झाले. मुख्यमंत्री मनोहरजी जोशी आणि बाळासाहेब ठाकरे यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट होता आणि त्याला जोशी साहेब आणि गडकरी साहेब या दोघांनी जी चालना दिली आणि त्याचा फार चांगला परिणाम महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये झाला. एक सर्वसामान्य लोकांचा मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशींना त्या काळामध्ये भाजप सेना युतीचं किरणराव पहिल्यांदा सरकार आलेलं होतं, कधी माहीत नव्हतं आम्हाला मंत्रालय कसं, मंत्री कसे किंवा काय कसे, मंत्र्यापर्यंत जायचं कसं. परंतु मनोहर जोशींनी सर्व मंत्र्यांना ज्या सूचना दिल्या होत्या की भाजप सेनेचा जो सर्वसामान्य कार्यकर्ता असेल तो जर आला तर त्याचे प्रश्न पहिल्यांदा घ्यायचे आणि त्यामुळे त्या काळामध्ये मंत्रालयात सर्वसामान्य कार्यकर्त्यांची एवढी गर्दी असायची आणि त्यामुळे छोटे मोठे प्रश्न पण मुख्यमंत्र्यापर्यंत जायचे आणि ते प्रश्न सोडवले जात होते आणि त्याचा एक चांगला परिणाम कार्यकर्त्यांमध्ये पण निर्माण झाला आणि चांगल्या प्रकारे त्यावेळेस युतीचं सरकार काम करत होतं. एक निष्ठावान कार्यकर्ते होते ते. बाळासाहेबांनी सांगितलं की उद्या राजीनामा द्यायचा, त्यांनी मागं पुढं काही पाहिलं नाही आणि ताबडतोब एक मिनिटात राजीनामा बाळासाहेबांवर ठेवला.
ही जी निष्ठा होती, आज आपण पाहतोय निष्ठा काय आहे काय नाही. राजकारणातल्या निष्ठेची किंमत जर पाहायचं तर मनोहर जोशींकडे पाहिलं पाहिजे की अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी कार्यकर्त्यांच्या निष्ठेच्या दाखवून दिलेल्या आहेत आणि म्हणून त्यांना फार आपल्या देशाचं लोकसभेचे सभापती त्या ठिकाणी जाऊन बसले. तिथं पण त्यांनी ज्या पद्धतीनं तिथलं लोकसभेतलं वातावरण ज्या पद्धतीनं, तर त्याच्यात ते इतके लोकप्रिय झाले की इतका चांगला मराठी माणूस, महाराष्ट्रातला माणूस त्या ठिकाणी ती संसद त्या पद्धतीनं ते चालवत होते. त्याची पण फार मोठी त्यांना उत्कृष्ट संसदपटू तर मिळालंच, परंतु उत्कृष्ट सभापती म्हणून त्यांना त्या ठिकाणी सन्मान दिलेला आहे. अशा वेगवेगळ्या माध्यमातून मनोहर जोशींनी त्यांच्या काळामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्यांना फार मोठी ताकद दिली. सर्वसामान्य कार्यकर्त्यांची सत्तेच्या माध्यमातून कशा पद्धतीनं काम करावं ते पण त्यांच्या माध्यमातून हे दिसून आलं आणि त्यामुळं युतीच्या काळात त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात का कामं उभे झाली. म्हणजे अनिल भैयाचा जर विषय एका निवडणुकीमध्ये असं वाटलं होतं की भैयाला आता उमेदवारी नाही आणि आम्ही मुंबईत होतो. अचानकपणे भैयाची आणि आमची भेट झाली. भेट झाल्यानंतर जे आपले इथं जे खासदारकीला उमेदवार होते, नाही नाही दमानिया, हा दमानियाच्या माध्यमातनं ते सगळं झालेलं होतं. त्या काळात फक्त मनोहर जोशी एकटे बाळासाहेबांकडे गेले आणि स्पष्टपणे की आपला बाकी काही नाही, नाही ते दुसरे नाव येत होते, आपला निष्ठावान सैनिक आहे आणि ह्या निष्ठावान सैनिकाला आणि त्याच्यामुळं त्यावेळेस अनिल भैयाला उमेदवारी मिळाली. नाही ती उमेदवारी जवळजवळ कट झाली होती. फक्त मनोहर जोशी त्यांनी एकच शब्द वापरला बाळासाहेबांसमोर, हे भैयांनी आम्हाला मुंबईला आम्हाला भेटल्यावर आम्हाला हॉटेल स्टेटसमध्ये भैयांनी त्याच्यानंतर जेवायला घेऊन गेले आम्हाला. तर त्यावेळेस भैयांनी आम्हाला सांगितलं की मनोहर जोशींनी फक्त एकच शब्द वापरला की आपला निष्ठावान शिवसैनिक आहे, त्यामुळं बाकीचा विषय करू नये एवढी माझी विनंती. अशा पद्धतीनं मनोहर पंतांनी त्यावेळेस बाळासाहेबांना सांगितलं आणि बाळासाहेबांनी तिथंच लगेच एका मिनिटात म्हणजे अशा पद्धतीनं मनोहर जोशींचं नगरवर प्रेम होतं. या ठिकाणी त्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना आपण झुणका भाकर केंद्र होतं, ते केंद्र पण नगरमध्ये ते त्यावेळी बाबूशेठ टायरवाले होते आणि मग ते जिल्हा प्रमुख होते. भैयाचं आणि बाळू बाबूशेठ टायरवाल्यांचं पत्र घेऊन गेलं, कोणी जाऊ शकतं, ते गेलं की ताबडतोब अशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात त्यावेळेस झुणका भाकर केंद्र आपण नगरमध्ये उभे केले. राजकारण हे मनोहर जोशींच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये घडत होतं. आज आपण तर वेगळं फार विचित्र राजकारण चाललेले, त्याबद्दल मध्यंतरी मनोहर जोशींनी जी मुलाखत त्यांची आली होती तर त्यात त्यांनी या महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकारणाबद्दल फार त्यांनी चिंता व्यक्त केली होती. जे काही चाललंय ते बरोबर नाही चाललंय, परंतु आता शेवटी रा-, त्याला राजकारणच म्हणतात. असं एक निष्ठावंत असलेले मनोहर जोशी यांना मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, त्याचबरोबर पंडित दीनदयाळ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं आणि माझ्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
देखील त्या ठिकाणी होता. ही खूप महत्वाची गोष्ट आहे, ज्याचा खूप थेट संबंध जोशी सरांशी जोडलेला आहे. जोशी सर तसे तसं कुटुंब मूळचं मला जेवढं ज्ञात आहे त्यापर्यंत ते बीडचं, जन्म रायगडचा, कर्मभूमी मुंबईची आणि अत्यंत सामान्य घरातला आलेला माणूस, म्हणजे कोणती राजकीय पार्श्वभूमी नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. म्हणजे शिवसेनेची स्थापना ही एकोणीसशे सहासष्टची आहे. बाळासाहेब ठाकरेंनी ज्यावेळेला शिवसेना स्थापन केली.
आपल्या Active Marathi न्यूजला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.
Bureau report, Active Marathi News, Ahmednagar.